नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत, ती म्हणजे की नामस्मरण केल्याने नेमकी काय घडते किंवा नामस्मरण का करावे. स्वामींची सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात श्रेष्ठ सेवा म्हणजे नामस्मरण, ज्याला कधीही कुठलंही बंधन नाहीये किंवा कुठलाही नियम त्या सेवेला नाहीये. नामस्मरण आपण कधीही कुठेही कसंही करू शकतो. बघा, नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे, खूप मोठी ताकद आहे. बऱ्याच सेवेकरांना खूप मोठे मोठे अनुभव आले आहेत, ते फक्त आणि फक्त नामस्मरणामुळेच. त्यामुळे आपल्याकडनं कधी कुठलीच सेवा जर घडली नाही ना, तर फक्त स्वामींचं नामस्मरण आपल्याकडनं घडलं पाहिजे. आणि नामस्मरण इतकं सोपं आहे ना, ते आपण कधीही कुठेही कसंही करू शकतो. तुम्ही कुठेही असाल तरीसुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरण का करायचं असतं किंवा नामस्मरण म्हणजे नेमकी काय? नामस्मरण म्हणजे आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारत असतो, त्यांचं नामजप आपण करत असतो, त्यांचं स्मरण आपण करत असतो, त्यालाच नामस्मरण असं म्हणतात. बघा, जेव्हा आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारतो तर अर्थातच स्वामींचं लक्ष आपल्या भक्तांकडे जातच. बघा, मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. आपण एखाद्या गर्दीमध्ये आहोत आणि आपल्याला जर कोणी आपल्या नावाने हाक मारली तर आपण अर्थातच त्या व्यक्तीकडे वळून बघतो की कोणी आपल्याला हाक मारली आहे. तसंच नामस्मरणाचं सुद्धा आहे. जेव्हा आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जेव्हा आपण नामस्मरण करतो तेव्हा स्वामींचं लक्ष आपल्या भक्ताकडे जात असतं. आणि जेव्हा आपण मनापासून पूर्ण श्रद्धेने त्याचं नामस्मरण करतो ना, तेव्हा खरंच स्वामी आपल्या सोबत असतात, स्वामी आपल्या पाठीशी असतात. असंही त्यांचे भक्त जेव्हा त्यांची सेवा करतात, तेव्हा त्यांचे नामस्मरण करतात, जेव्हा त्यांना आठवतात तेव्हा स्वामी सदैव त्यांच्या सोबत असतात, नेहमी त्यांच्या पाठीशी असतात. आपल्या भक्तांची काळजी स्वामी सतत करत असतात. फक्त आपल्या भक्तांचं काम आहे की त्यांची सेवा करणं. आणि सेवा जरी घडत नसेल ना, तर फक्त आपलं काय काम आहे की आपल्याला स्वामींची आठवण काढायची असते, स्वामींचं नामस्मरण आपल्याला करायचं असतं. एवढी साधी सोपी सेवा आहे जी आपल्याकडनं रोज घडली पाहिजे. जेव्हा आपण स्वतःला स्वामी भक्त म्हणून म्हणवतो ना, तेव्हा आपल्याकडनं काही ना काही स्वामींची सेवा रोज घडली पाहिजे. बघा, स्वामी असं कधीच नाही म्हणत की तू तुझे कामधंदे सोडून फक्त माझी सेवा कर किंवा दोन दोन तीन तीन तास बसून माझी सेवा कर, असं अजिबात नाही. आणि स्वामींना सुद्धा ते आवडत नाही की आपण आपलं काम सोडून फक्त आपण सेवा करत बसलो आहोत, आपण कुठलंही काम करत नाही, कुठलेही प्रयत्न करत नाही, कुठलेही कष्ट करत नाही, आपण फक्त सेवा करतो आणि सेवेच्याच भरोशावर आपल्याला वाटतं की स्वामींनी मला हे द्यावं, ते द्यावं. हे स्वामींना सुद्धा मान्य नाही, लक्षात घ्या. स्वामी सुद्धा कष्टालाच फळ देतात, फक्त आणि फक्त प्रयत्न करणाऱ्यालाच स्वामी फळ देत असतात. पण बघा, आपल्या कामातला वेळ काढून, आपले काम तर आपले रोजचेच आहेत, आपण आपल्या कामातला जो काही वेळ आपल्याला मिळतो, 5 मिनिटं 10 मिनिटं, किंवा नामस्मरण ही एक अशी गोष्ट आहे ना, आपल्या कामात सुद्धा आपण नामस्मरण करू शकतो. जसं बघा, तुम्ही तुमच्या जॉबच्या ठिकाणी असाल किंवा तुम्ही प्रवासात असाल किंवा तुम्ही चालत आहात रस्त्याने, अशा वेळेस सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. स्त्रियांनी सुद्धा, ज्या गृहिणी आहेत त्या आपल्या घरातलं काम करताना सुद्धा आपण नामस्मरण करू शकतो. आपण स्वयंपाक करताना, भांडी घासताना, कपडे धुताना आपण स्वामींचं नामस्मरण करू शकतो. म्हणजे आपलं काम सुरू असताना सुद्धा आपण स्वामींचं नामस्मरण करू शकतो. स्वामींसाठी जर तुम्हाला विशिष्ट असा वेळ नाही, त्यांची सेवा करण्यासाठी तुम्हाला विशिष्ट असा वेळ नाही तुमच्याकडे, तर तुम्ही तुमचं काम सुरू असताना पण तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती असते, खूप मोठी ताकद असते. आपण जेव्हा स्वामींचं नामस्मरण करत एखादं काम करतो ना, तेव्हा ते काम आपलं यशस्वीरित्या पार पडत असतं. मग तुम्ही कुठलंही कितीही मोठं काम करत असाल तरीसुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण अवश्य करा. बघा ते तुमचं काम कसं यशस्वीरित्या पार पडतं. आणि स्वयंपाक करताना जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो तर त्याचा फायदा इतका मोठा आपल्याला होत असतो की जेव्हा आपण स्वयंपाक करताना स्वामींचं नामस्मरण करतो ना, तेव्हा त्या स्वयंपाकामध्ये ते नामस्मरण म्हणजे जे काही ते उच्चार आहे, जे शब्द आहेत ते उतरत असतात. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपले स्वामी ब्रह्मांड नायक आहेत आणि जेव्हा आपण स्वयंपाक करताना नामस्मरण करतो तर अर्थातच ते आपल्या स्वयंपाकामध्ये उतरतं आणि तो जो काही स्वयंपाक आहे तो फक्त स्वयंपाक राहत नाही, तर तो प्रसाद तयार होतो आणि जो आपल्या घरातल्या व्यक्ती आणि आपण सगळे मिळून ग्रहण करत असतो रोज. म्हणून स्वयंपाक करताना आपण नामस्मरण सतत करत राहायचं, ज्यामुळे आपण कधी आजारी पडत नाही किंवा आपल्यावर कुठलंही संकट येत नाही. जरी आलं तरी स्वामी आपल्या त्यातून सुखरूप बाहेर काढतात. इतकी मोठी शक्ती या नामस्मरणामध्ये आहे. जरी तुम्ही रस्त्याने चालत आहात किंवा प्रवासामध्ये आहात तरीसुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू बघा, तुम्हाला तुमच्यावर कधीच कुठलंही संकट स्वामी येऊ देणार नाही. जिथे जिथे त्यांचं नाव आहे, जिथे जिथे त्यांचं नाव घेतलं जातं, जिथे जिथे त्यांचं नामस्मरण केलं जातं ना, तिथे तिथे स्वामी आहेत, लक्षात घ्या. म्हणून स्वामींचं नामस्मरण आपल्याला रोज करायचं असतं. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं असतं. नामस्मरणामध्ये इतकी मोठी ताकद असते ना, जो व्यक्ती सतत नामस्मरण करतो ना त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज असतं. जेव्हा एखाद्या मंत्राचा विशिष्ट संख्येमध्ये आपला जप होतो तेव्हा तो मंत्र आपला सिद्ध होतो आणि एकदा का तो मंत्र सिद्ध झाला ना तर त्या मंत्रामुळे आपले खूप मोठी मोठी कामंही पार पडत असतात. इतकी मोठी शक्ती या नामस्मरणामध्ये असते. बघा, असं अजिबात नाही की तुम्ही खूप वेळ बसून स्वामींची सेवा करा. जरी तुम्हाला कुठलंही पारायण करणं शक्य नाही, कुठली स्वामींची सेवा करणं शक्य नाही, तुम्ही फक्त तुमच्या मुखामध्ये स्वामींचं नामस्मरण असू द्या तर तरीसुद्धा स्वामी तुमच्या सदैव सोबत असतात, सदैव तुमच्या पाठीशी असतात. तुमचं प्रत्येक संकटातून स्वामी रक्षण करत असतात. अनुभव घेऊन बघा, जे स्वामींचे परमभक्त आहेत चोळप्पा महाराज, बाळप्पा महाराज, हे स्वामींच्या नामस्मरणामुळे त्यांच्या जवळ होते. म्हणजे बघा, इतकी मोठी शक्ती या नामस्मरणामध्ये आहे. आणि आपण सुद्धा जेव्हा स्वामींचं नामस्मरण करत असतो, स्वामी काय म्हणतात, तू फक्त मला आठव, तू न फक्त नामस्मरण कर, स्वामींना आपल्याकडनं कुठलीही अपेक्षा नसते. स्वामींना फक्त एवढंच वाटत असतं की माझ्या भक्ताने माझी आठवण काढावी, माझं नामस्मरण करावं आणि तेवढंच आपण स्वामींना द्यायचं आहे. आपण आपले कर्म चांगले ठेवून जेव्हा आपण स्वामीचं नामस्मरण करतो, बघा नामस्मरण असं नाही की तुम्ही बसूनच केलं पाहिजे, असं अजिबात नाही. आता बघा, आपल्याला स्वामींच्या रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा असतो. आता तुम्हाला जर ते बसून माळी घेणं शक्य नसेल तर तुम्ही या पद्धतीने तुम्ही प्रवासामध्ये असाल, कुठले काम घरातलं करत असाल किंवा तुमच्या जॉबच्या ठिकाणी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा. तुमच्या 11पेक्षाही जास्त माळी तुमच्याकडनं रोज होऊन जातील. स्वामी तुमच्याकडनं रोज त्या करून घेतील. पण तुम्हाला जर वाटतंय की मला स्वामीसमोर बसून नामस्मरण करायचं आहे तरीसुद्धा तुम्ही स्वामीसमोर बसून 1 माळ, 3 माळ, 5 माळ, 7 माळ, 11 माळी तुम्ही घेऊ शकता. स्वामींच्या केंद्रामध्ये सांगतात की आपल्याला 11 माळी श्री स्वामी समर्थ जप हा रोज करायचा असतो. तो 11 माळी का करायचा असतो की एक आपल्या मातासाठी असते, एक पित्यासाठी असते, एक गुरूंसाठी माळ असते आणि बाकीच्या ज्या काही माळी असतात त्या आपले षडरिपू असतात. काम, क्रोध, मोह, मत्सर, लोभ हे जे काही आपले षडरिपू आहेत त्या त्या माळी असतात. आणि 11वी जी काही माळ असते ती आपली स्वतःसाठी असते. म्हणून आपल्याला स्वामींच्या 11 माळी जप करायचा असतो. म्हणजे जेव्हा आपण 10 माळी घेतो तेव्हा शेवटची जी काही माळ असते ती आपल्या स्वतःसाठी असते, म्हणून आपल्याला 11 माळ जप करायचा असतो. हे त्यामागचं कारण आहे. पण 11 माळी जप करणं आपल्याला प्रत्येकाला रोजच्या जीवनामध्ये बसून स्वामीसमोर बसून 11 माळी घेणं शक्य होत नाही किंवा तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. तेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण आपलं कुठलंही काम करताना किंवा कुठेही चालताना, फिरताना, प्रवासामध्ये आपण स्वामींचं नामस्मरण करू शकतो, जेणेकरून आपल्या 11पेक्षाही जास्त माळी होतील आणि स्वामीसुद्धा आपल्या नेहमी सोबत असतील. जिथे जिथे स्वामींचं नाम घेतलं जातं अर्थात तिथे स्वामी असतातच, मी मगाशीच सांगितलं. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही कुठलंही काम करताना स्वामींचं नामस्मरण कराल ना तर सदैव स्वामी तुमच्या पाठीशी असतील, नेहमी तुमचं रक्षण करतील, प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून तुम्हाला ते सोडतील. तुम्हालाच नाही, तुमच्या कुटुंबियांच्या सुद्धा सोबत स्वामी असतात. घरातला एक जरी सदस्य स्वामींची सेवा करत असेल, स्वामींचं नामस्मरण करत असेल ना तरीसुद्धा स्वामी पूर्ण कुटुंबाच्या सोबत असतात. तरीसुद्धा स्वामी त्या व्यक्तीच्या पूर्ण कुटुंबाचं रक्षण करत असतात. त्यांच्या घरातल्या प्रत्येक सदस्याचा स्वामी रक्षण करत असतात. म्हणून आपल्या घरामध्ये जरी एक जरी व्यक्ती स्वामींची सेवा करत असेल ना तरीसुद्धा तुम्ही खूप मोठे भाग्यवान आहात, कारण की स्वामी तुमच्या सोबत आहेत आणि ते तुमची सेवा बघत आहेत. म्हणूनच लक्षात घ्या की आपल्याला स्वामींचं नामस्मरण रोज करायचं असतं. हेच त्यामागचं कारण आहे, कारण की आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारत असतो आणि जेव्हा मनापासून पूर्ण श्रद्धेने आपण स्वामींना त्यांच्या नावाने हाक मारतो ना तेव्हा अर्थातच स्वामी आपल्या भक्तांसाठी धावून येत असतात, ते त्यांचं रक्षण करत असतात. तर हीच एक अत्यंत छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.